तुम्ही चालला होता, मी तुमच्याकडे पाहत होते.
हो हो, हा हा,
त्या टायमाला माझ्या मनाला कसं वाटत होतं सांगते.
कसं वाटत होता मला शब्दातच सांगा ना.
नीट चाले जाती आठवांच्या मूर्ती, तुम्ही माझ्या ध्यानात येत होता.
हो हो, कसं
कसं नीट चाले जाती आठवांच्या मूर्ती, नीट चाले जाती आठवांच्या मूर्ती, गोरिया सांगते तुझ्या बाई बाई गो, सजणाची बाई परदेशी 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 बाई गो, सजणाची बाई परदेशी.
हॅलो, मी बाहेर आहे शूटिंगला.
अहो, तुमच्यासाठी मी किती झिंगी लागली.
बोला ना. हो, काय केलं माझ्यासाठी ते तर सांगा.
मी बाहेर शूटिंगला आहे, परत करतो फोन. शूटिंगला आहे बाहेर मी.
तुझे विना माझा जीव जाईनाचा, तुझे विना माझा जीव जाईनाचा, जुडली उराशी तुझे बाई बाई गो, सजणाची बाई परदेशी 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 बाई गो, सजणाची बाई परदेशी.
माझ्यासाठी
तुम्ही
खरोखर रणातला मी शिपाई कसली उपमा दिली तुम्हाला खरोखर. आणि मी अशी सेवा करणार होतो, अशी धर्मपत्नी प्रत्येकाला लाभावी.
अहो तसे नाही, तुम्ही गेला, आम्ही रातना दिवस झुंजी लागत होतो तुमच्या,
हो बरोबर आहे, पण आम्हाला फार कंटाळा आलाय.
तुम्हाला त्रास झाला.
प्रवास केलाय ना भरपूर,
हो, पण तुम्ही आता विश्रांती घ्या, जेवण करा आणि विश्रांती घ्या.
चालेल ना? हो,
मी सगळी सोय करायला सांगितली आहे.
काही काळजी करू नका, विश्रांती घ्या.
हा, तुम्ही आहे.
बाई, आई जगदंबे माते, माझ्या नवसाला पावलीस तू. माझा नवरा येत नव्हता म्हणून मी तुला नवस बोललेले होते. आई जगदंबे माते, माझ्या नवऱ्याची आणि माझी नुसती तोंडभेट होऊ दे. माझं शरीर मी तुझ्या पायाशी अर्पण करीन. खरंच मी जी साखर घातलं होतं ते माझं पूर्ण झालं आहे, पण मी तुला जे वचन बोललेलं आहे मी पूर्ण करण्यासाठी मी देवळात आत्ताच्या आत्ता येणार आहे.
महाराज, मला या ठिकाणी तुम्हाला काही थोडे प्रश्न विचारायचे आहेत, कारण या राष्ट्रात चाललेला धुमाकूळ मला थांबवायचा. आमच्या राज दरबारमध्ये जो राज्याचा हिसकोट होत चालला आहे त्याला कुठेतरी थांबवायचा आहे मला, म्हणून तुम्हाला काही मला दोन प्रश्न विचारायचे आहेत. त्या विचारलेल्या प्रश्नाचं फक्त होकारार्थी किंवा नकारार्थी, हो किंवा नाही या दोन शब्दात मला उत्तर द्यायचं आहे. या स्त्रीला तुम्ही ओळखता?
अहो, मी बाल ब्रह्मचारी बुवा आणि स्त्रियांच्या नादात मला पाठवता.
अरे मरल की तो.
मला तपास मला मी बघितली नाही हिला.
महाराज, अहो स्त्री आणि पुरुष यातला फरक समजतो का?
अजून मी हिलाच म्हणतोय.
या स्त्रीला आपण ओळखता का?
नाही नाही म्हणते, नाही म्हणते ना.
महाराज, मला सांगा, त्या स्त्रीचा आणि तुमचा संबंध काय?
बर, म्हणजे जी काही सगळी हकीकत आहे ती तुम्हाला सांगायची आहे.
हा, हो.
ठीक आहे, तुम्ही कोण आहे हे मला माहित नाही, पण जे घडलं ते सगळं सांगतो तुम्हाला. तर ह्या मठात येऊन मला आज बारा वर्षे झाले. बारा वर्षे झाल्यानंतर त्या बारा वर्षाच्या कालावधीत रोज लोक बरेच माझ्या दर्शनालाच यायचे. अरे बाल ब्रह्मचारी आहे मी.
थांबा.
मग रोज दर्शनाला यायची. त्यातच ही एक स्त्री म्हणजे ही राष्ट्राची राजकन्या,
हो.
तिला जरा मी जास्तच मोठा आशीर्वाद दिला हो.
बर,
हा, असं झालं की त्या थोड्या दिवसाच्या कालावधीत तिचं आणि माझं गुप्त तऱ्हेचं प्रेम जमलं.
म्हणजे जास्त दिवस एकमेकाच्या भेटी आल्यामुळं तुमच्या दोघांचे प्रेम संबंध वाढले.
हो.
मग पुढं काय झालं?
आता काय सांगायचं तुम्हाला, प्रेम संबंध वाढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का नाही कुणाचं, पण ते मी एकदम बेभान झालो ना, बेभान झालो. मग आमची एक भेटायची वेळ ठरली.
म्हणजे तुमची भेटण्याची एक वेळ ठरली, ती कोणती?
वेळ रोज मला ती दहा वाजता भेटायला यायची, दहा वाजता यायची.
बर,
तर तुम्हाला सांगायचं, एक दिवस असं झालं ते बरोबर एक तास लेट झाली हो.
मग आपण काय केलं त्यावेळी?
काय सांगायचं, एक तास लेट झाली, एक तास लेट. त्या नाही भवानी कैलासने एक तास लेट, एक तास लेट.
आता नाही कोण मारत.
एक एक तास लेट झाले पण तिला तू जाब देत होता.
हो. मग
तुझ्या बाण काय तांदूळ टाकलं तुम्ही तिला एवढा जाब देत होता.
कसं रे, हे तू प्रेम करून बघ, हे असं घडतं.
यायला मग कशाला आहे का आला ते जळले माझं कशाला
मग ती म्हणाली, महाराज, तिनं कामाचं कारण सांगितलं, मग ते मला पटलं नाही.
कोणतं?
मग ती काय म्हणाली, महाराज तुम्हाला खरं सांगू का मी का लेट आली? सांग म्हटलं.
बर,
बेशक तिनं काय सांगितलं असेल, महाराज माझा नवरा मला न्यायला आलाय.
काय सांगितलं? अरे बाप रे,
अरे बापरे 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 बापरे. मग तर माझी तळ पायाची वाघ मस्तकात गेली.
जाणार जाणार, तुला नवऱ्याची चालत नाही ना. आरच मार आरच मार पाहिजे काय.
म्हणजे तुमच्या भेटण्याची वेळ ठरलेली असताना एक तास लेट, त्या दुसरं कारण नवरा न्यायला आलाय.
नवरा न्यायला आला, मी चिडलो.
आपल्या काय सांगितलं?
मग मी तर तिला सरळ सांगितलं, हा तुझा मठ तुला लखला, मी ह्या मठात निघून जातो.
बर, मग तिने काय उत्तर दिलं आपलास?
नाही म्हणले महाराज, तुम्ही कुठेही जायचं नाही, माझा नवरा येऊ द्या अगर काही येऊ द्या, त्या नवऱ्यावर माझं प्रेम नाही, माझं खरं प्रेम तुमच्यावर आहे.
अरे बापरे,
आणि तुम्ही जे सांगशील ते करायला तयार आहे.
वा, म्हणजे दोघांच्या जीवापाड असणाऱ्या प्रेमासाठी ती तुम्ही सांगत ते काम करायला तयार झाली.
हो,
मग त्यावेळी आपण तिला काय काम सांगितलं?
मला तेवढंच पाहिजे होतं. मग तिला मी एक काम सांगितलं, खरंच जर तुझं माझ्यावर प्रेम असेल तर मी सांगतो ते काम कर म्हटलं. आज रात्री तुझा नवरा झोपी गेला असेल, ही माझी समशीर घे आणि तुझ्या नवऱ्याचा खून कर आणि रक्तात भिजलेली समशीर मला आणून दाखव.
महाराज महाराज मला सांगा, तुमच्या प्रेमासाठी तिनं स्वतःच्या नवऱ्याचा खून करण्याचा विचार केला?
अहो विचार काय केला, माझ्या हातातनं समशीर घेऊन भरून पळाली ना.
काय सांगता काय?
हो,
ठीक आहे, एक दोन मिनिटं साईडला थांबा, नंतर मी तुम्हाला पुढे बोलवतोय.
जेवणाचं काय?
हो, जेवणासाठीच बोलवतोय. मारेकरी यांना साईडला घ्या.
ना जेवण आहे थांबतो तुझं थडगा बांधतो या मांजराला.
चंद्रकांत, हे चोर पाजळ मी ऐकत होतो. ज्यावेळी त्या बोगाडीने समशेर घेतली हे मी ऐकलं, तुझ्या खाटा खाली चढून बसलो होतो. पण थोडासा वेळ झाला, मी समशेर धरला इतक्यात तुझ्यावर वार झाला आणि माझ्यावर आरोप झाले. हा खून तूच केलाय. आता तिथं माझं कोण आहे सांग ना. सगळे पासे उलटे पडत होते, पण शेवटी मी डोकं चालवलं. मला हरून हाणू नका, मारू नका, मला हे करा, हे प्रेत माझ्या स्वाधीन करा. आणि हे प्रेत घेऊन माझ्या सासरवाडला आलो. माझी पत्नी बारा वर्ष माझी वाट पाहत बसली होती आणि तिने देवीला नवस केला होता, माझ्या पतीची माझी भेट होते, तुला माझं ही शिर कमी माहून.
कोणतं? बर, मग पुढं?
तिथे रात्री बारा वाजता त्या देवीचं नवस फेडण्यासाठी गेली. मी चोर पाटीलच्या पाठीमागे गेलो तर ते नवस बोलताना देवी तिला प्रसन्न झाली आणि म्हणली, मी तुला प्रसन्न आहे आणि जाण सुखाचा संसार कर.
अरे वा, खरोखरच त्याला माऊली म्हणायचं.
हे शब्द मला सापडले आणि तिला थांब, रात्री भर बारा वाजता कुठे गेली होतीस? मला जरा थोडा संशय आला ना.
बर,
म्हणले तुमच्या डोक्यात कुठलं खूळ शिरले? नाही म्हणला, सध्या ते सांग. म्हणली मी देवीला नवस केलं होतं असा संग सांगितला व्रतात. मी ऐकल्यानंतर तिला सांगितलं, खरोखर तुझी देवी सत्वशील असेल, माझा मित्र रक्ताच्या थरात पडलाय, त्याला जिवंत केलं ठीक नाही, तू सुद्धा बंद केलं नाही म्हणून सांगितलं.
मग त्यावेळी हा तुमच्या पत्नीनं काय केलं?
ती परत त्या मंदिरात गेली आणि सांगितलं, तुझ्या उजव्या साईडला अमृतकुंड आहे, त्या अमृतकुंडाचं ते अमृत सोड, म्हणजे तुझ्या मित्राचा, तुझ्या नवऱ्याचा मित्र जिवंत होईल. मित्रा, त्यावेळी तू जिवंत झालास.
सूर्यकांत, खरोखरच माझ्याकडनं चूक झाली. मी मैत्री या शब्दाला कलंक लावला होता, पण त्या मैत्री या शब्दाला तू जागलास, आपल्या गुरुवर्याने दिलेल्या उपदेशाचं पालन केलं. कारण आपल्या गुरुवर्याने आपल्याला सांगितलं होतं, जो जागला तोच जगला, जो झोपला तो कायमचा संपला. आई माईची बाप धनाचा, बहीण आशीची बायको लोकाची आहे आणि मित्र जीवाचा.
हे तुझ्या पत्नीने दाखवून दिलं.
हे सार्थक झालं.
विचार तुझ्या पत्नीला शब्दाचा.
धनी, माझं चुकलं, मला माफ करा.
खरोखरच तुझ्यासारख्या स्त्रिया जर या भूतलावरती जन्माला आल्या तर तुझ्यासारख्या एकटीच्या बदफैली वागण्यामुळं संपूर्ण स्त्री जातीला कलंक आहे. तेव्हा तुझ्या राज्यातून मी तुला शिक्षा देण्यापेक्षा या तुझ्या दरबारात असणारे पहारेकरी तुला शिक्षा देतील. पहारेकरी, तुम्ही शिक्षा द्या तिला.
हा येणं लांब गाळात घुसली याला.
कसली शिक्षा मित्रा, कसली शिक्षा देऊ एकदा?
हिला एकच शिक्षा, गावाच्या खालच्या जेसीबीनं गळ्यावढ्या डबल काढतो.
काय करायचं? वड्याकडेला
हा, हिला गळ्यावडी पुरतो, हिचे केस बांधतो, चुना आणि डांबर थापतो आणि गावात दौंडू देतो.
बर,
कुणाला हगाय मुता यायला असलं तर हिच्या तोंडावर हागा म्हणतो.
हा, ही शिक्षा बरोबर आहे.
हा
अरे हवालदार, तसं कशाला करता?
हा मग कसं करतो?
मला इथनं पंढरपूरला न्या आणि तिथं मठ बांधून द्या.
हा हा, इथला एक बुवा फापलायला लावला, तिथं सगळ्या पंढरपूरला आग लाव.
पारेकरी पारेकरी पारेकरी,
हा लगा ही माझ्याच उडायला लागली. काय तुला काय ओलं वाढलं
अरे मला मला महत्वाचं सांगायचं आहे.
काय? हा सांगतो असं उडून सांगतो तुझी.
काय तिला पंढरपूरला सोडते ना, आता काय ना, मला एक छोटासा मठ तिथंच बांधून द्या.
काय सांगतो? हा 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 पंढरपुरात हो, तुझं सुद्धा आम्ही संरक्षण करणार.
हा मी तिथंच
तुला पंढरपुरात मठ बांधून देणार, पण एका अटीवर.
अरे वा वा वा, काय?
बाय बघितली की दहा मैलावनं तू पळायला पाहिजे.
पारेकरी असं काय करणार रे?
अबा हे जर भांडवल कापा आज खरणान मी तर आज सहारा जातो.
सूर्यकांत, आता आपण संसाररूपी मोहजाळात न अडकता असणारी ही मैत्री अशीच आपल्या राष्ट्राकडे घेऊन जाऊया आणि राहिलेलं आयुष्य या जनतेची सेवा आणि आपल्या जन्मदात्या आई वडिलांची सेवा करण्यात घालवूया.
बोल चंद्रकांत. अरे मला जगाला दाखवून द्यायचं होता मित्र प्रेम किती श्रेष्ठ असतं ते.
खरोखरच या जगात रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेले नाते सर्वश्रेष्ठ असतात, हेच आज तू दाखवून दिलंस. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा.